हाय हॅलो नमस्कार सर्वांना, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तरी बघा आमची पायल काय करत आहे. पायल काय करते तू? काय हे बघा हे बघा जेवण जेवायला घेतलेलं आहे. काय आहे ग जेवायला? दुपारचे वाजलेले आहेत साडेचार आणि ती बसलेली आहे जेवायला. आणि अशी एक गोष्ट झाली, आमची जया मावशी आहे, ते गेले होते जंगलामध्ये, तर त्यांनी आणले ते जंगलातनं करटुले. तर तिला बोलली मी का मला करटुल्याची भाजी दे, तर तिने मला करटुल्याची भाजी देण्याऐवजी करटुले दिले आहेत. तर चला आज बनवूया त्याच्यासाठी भाजी. तर त्यासाठी भाजी बनवण्यासाठी हा बघा हा मी एवढा कांदा कापून घेतलेला आहे. आणि आता करटुले आपण बघूया किती आहेत आणि त्याची भाजी बनवायची आहे. इथूनच कांदे घेतलेले आहे सोप्या घालून, नाही तरच कापले आहेत. आता करटुले पण कापूया आपण. करटुल्याची भाजी पायल बनवणार आहे आता जेवण झाल्याच्या नंतर. तर हा कांदा चिरून घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपण बघूया करटुले किती आहे ते. तिला मी बोलली मला भाजी दे, तर तिने मला दिले करटुले. आता हे बघा एवढे आहेत, तरी पण पाव किलो दीड पाव असे आहेत. तर आता हे आपण कापून घेऊया. तर आता हा चिरलेला कांदा आहे, आपण वाटीमध्ये काढून घेऊया.
माझं कसं तुझं
हा
मार्च श्रावण.
खायचं का नाही मच्छी मटण? हा तर हे करटुले आपण कापून घेऊया. आमची पायल बोलत आहे, मम्मी आज तू उपवास नाही पकडला का? आज पहिला श्रावण सोमवार आहे, श्रावण महिना पाळायचा का मग? हा अशा प्रकारे आता कापून घेऊया. तर अशा प्रकारे मी सर्व करटुले कापून घेते. तर या करटुल्यांमध्ये या बिया आहेत, त्या जास्त कडक झालेल्या आहेत, त्या पण आपण काढून घेऊया.
हे कवळे आहेत, यामधल्या नाही काढायचे आहेत, या जास्त कडक आहेत, हे काढायचे आहेत. पायल आता बनवते ना भाजी तू. <laughs> आ
कशाला जायचं?
काय ट्युशनला जायचंय, खोटं नको सांगू. चल चल आ? <laughs> चल भाजी बनव. हे बघा पाय काम चोर बघा पळायला लागली. पायलची कालची गंमत, काल पायलनी भाजी बनवली होती. काल पायल हम्म काल भाजी बनवली, तिला मठ सांगितलं होतं का थोडासा रस्सा बनव, तिने त्याच्यामध्ये पूर्ण कढई भरून रस्सा बनवला होता. तर ती भाजी काल रात्री पण खाल्ली आणि सकाळी पण खाल्ली आणि आत्ता पण खाल्ली, तरी संपली नाही, एवढी बनवली होती. पाव किलो शेंगांमध्ये तिने दोन तांबे पाणी ओतलं होतं. अशी आमची पायल. तर हे बघा एवढे करटुले आपले कापून झालेले आहेत, एवढे करटुले आणि त्याच्या डब्बल कांदा घेतलेला आहे. तर चला आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया आणि मग त्याची भाजी बनवूया. यामध्ये चण्याची डाळ टाकायची होती, पण चण्याची डाळ भिजत टाकायला लक्षात राहिली नाही, त्यासाठी आता कांदाच टाकून भाजी बनवूया. तर इकडं गॅसवरती ठेवलेला आहे तवा आणि आता आपण बनवूया भाजी. आपण तव्यावरती तेल घालून घेऊया. तर तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया आणि कांदा छानपैकी परतून घेऊया.
कांदा छानपैकी परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा परतायला पण थोडा वेळ लागेल. ही भाजी मी लोखंडी तव्यावरती करणार आहे. लोखंडी तव्यावरती भाजी केल्यानंतर खूप छान लागते. त्यामध्ये आपण थोडंसं लसूण घालूया. मी लसूण अगोदर घालायला विसरली होती. लसूण पण छान परतेल कांद्यामध्ये. अशा प्रकारे भाजी मी पहिल्यांदाच बनवत आहे, कारण की नेहमी मी त्यामध्ये चण्याची डाळ भिजवून घालते, त्याने खूप छान लागते भाजी. पण आज माझ्या लक्षातच राहिलं नाही की चण्याची डाळ भिजत घालायची ते. कांदा आपला परतत आलेला आहे, छानपैकी फ्राय झालाय कांदा. आता आपण यात सुके मसाले घालून घेऊया. अगोदर घालूया लाल तिखट. भाजी मला खूप तिखट लागते, त्यासाठी तिखट मी थोडं जास्त घालणार आहे. आणि हळद हे आपण व्यवस्थित परतून घेऊया. तर कांदा आपला छानपैकी परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये एक करटोली घालून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छानपैकी परतून पण घेतले आता आपण. त्यामध्ये आपण थोडंसं शिजण्यापुरती पाणी घालूया.
आणि त्यावरती झाकण ठेवून थोडा वेळ शिजू शिजत देऊ शिजू देऊया. आपली भाजी आपण चेक करून बघूया. शिजायला वेळ लागेल. परत आपण झाकण ठेवूया. आता आपण परत आपली भाजी चेक करूया. उलतीने आपण तोडून बघूया. हम्म, आपली भाजी शिजलेली आहे आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला बाय.